नमस्कार मित्र हो, आपण आलेलो आहोत आळंदी पंढरपूर या दिंडीमध्ये. संत तुकाराम महाराज सोनखेड यांची दिंडी आहे. या दिंडीमध्ये गेल्या 5 वर्षापासनं सातत्यानं तरुण उद्योजक सुमित गणपतरावजी मोरगे या म्हणजे ह्या दिंडीमध्ये सातत्यानं सहभागी असतात आणि पहिल्याच वर्षी त्यांच्या काकू या ठिकाणी पार्वती महादेवरावजी मोरगे या समाविष्ट झालेल्या आहेत, सहभागी झालेल्या आहेत. तर दिंडीचे अनुभव, त्यांना दिंडीला काय यावं वाटलं किंवा दैनंदिन जीवन आणि हे याच्यामध्ये काय फरक आहे किंवा आपण संत संगतीमुळं काय होतं, भजन कीर्तन पुन्हा वेगवेगळ्या कथा, सुमितजी वेगवेगळ्या कथा घेतात, तर या संदर्भात आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. काकू, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
तुम्ही दिंडीकडं येण्याच्या अगोदर कुठल्या सत्संगामध्ये समाविष्ट झाला होतात का?
संघात म्हणजे प्रदीप हो, ओझाचे कथा वगैरे केलेत.
कथा, प्रवचन, अच्छा, तर तुम्हाला दिंडीला काय यावं वाटलं?
म्हणजे असं म्हणजे मनात काहीच आलं नाही, असंच वाटलं की म्हणजे ताई सुमितची मम्मी त्या पण निघाल्या, त्यांच्यामुळे हिंमत आली. असं येईपर्यंत वाटत नव्हतं मी चालू शकते म्हणून. हा.
तर आज जवळजवळ 11-12वा दिवस आहे. तुम्हाला या संपूर्ण दिंडीमध्ये काय वाटलं? कधी थकवा आला किंवा आपण चुकल्यासारखं झालं किंवा दैनंदिन आपली दिनचर्या जी असते घरची ती वेगळी असते, मग या ठिकाणी आपल्याला कुठेतरी रानात राहायचं किंवा इथलं घरचं सगळ्याच इथला फरक असतो, तर तुम्ही काय सांगू इच्छिता?
म्हणजे त्रास काही झाला नाही. सुरुवातीला त्रास म्हणजे फोड वगैरे आले पायाला, आता पहिलाच वर्ष आहे, सवय नाही चालायची आणि तेही त्रास काही झाला नाही फोडाचा वगैरे. आणि येण्याचं म्हणजे आता दिंडीत आलोत वारीत, आता मी एक 12 तासासाठी जरी कुठं बाहेरगावी गेले तरी माझ्या दिवसातून 10-20 फोन असतात घरी मुलांना, पण इथं आल्यापासून मला फोन सुद्धा करायची आठवण येत नाही <laughs> मुलांना. हा, आणि खूप छान वाटते.
अच्छा, आता या संपूर्ण दिवसभरात सकाळी उठून आपण दिंडीमध्ये जेव्हा चालायला लागतो आपली दिनचर्या कशी असते? सकाळी उठलो नंतर किती किलोमीटर चालायचं, जेवण मध्यंतर असते का, या संदर्भात?
आम्ही सकाळी 3 वाजता उठतो.
हा.
त्याच्या आंघोळ, आमची पूजा वगैरे करून 4ला निघतो आम्ही, 4 4:30 वाजता. आणि मध्ये मध्ये थोडं थकवा वाटलं तर बसणार. 4 तास लागतात आम्हाला.
अच्छा. दररोज साधारणतः 4-5 तास?
हो. आल्यानंतरच आम्ही खाणार.
अच्छा.
चहा वगैरे घेणार.
बरं, तुम्हाला या दिंडीमध्ये आल्यामुळं काय म्हणजे आनंद काय वाटला, किंवा लेकरा बाळाची, मिस्टर ह्यांची किंवा तिकडल्या उद्योगाची आपली आठवण येते का?
आठवण येत नाही.
अच्छा.
हा, काहीच आठवण येत नाही. आणि इथं दिंडीत म्हणजे इतके वयस्कर लोक बघून म्हणजे भजन वगैरे करतात, हे बघून आनंद वाटते, बाकी काही.
अच्छा. आजकाल आपण पाहतो श्रीमंताची मुलं हे देवधर्माकडं नसतात, पण सुमित भैया हे तुमचे पुतणे, माग रमेशभाई ओझाची कथा असेल काय किंवा साहेबांची समाधी बांधणी असेल, की एवढ्या कमी वयामध्ये कुटुंबाची जबाबदारी असताना ते जे देवदेव करतात, तर वायफट पैसा खर्च करतोय किंवा हे असं का करतात आज, असं कधी वाटतंय का?
नाही नाही, वायफळ खर्च काहीच नाही. देवाचं म्हणजे आतापर्यंत मी बघितले नाही कधीच एवढ्या लहान वयात कोणी देवदेव केलेलं.
आता रमेशभाई ओझांची श्रीशैलमला कथा घेतली.
हो.
मग
भीमाशंकरला झाली. भीमाशंकर.
भीमाशंकरला.
नांदेडला झाली.
नांदेडला अगोदर झाली. पुन्हा एक श्याम, मला वाटतं राम के नाम असं काहीतरी एक कार्यक्रम ठेवला होता.
2 दिवसासाठी.
हा, 2 दिवसासाठी. तर एकंदरीत काकू म्हणून पुतण्याविषयी तुम्हाला काय सांगावं असं वाटतं?
म्हणजे त्याचं काय अर्थात किती म्हणजे कौतुक करावं तेवढं कमीच आहे. हा.
म्हणजे नेमकं कशामुळे कौतुक करावं वाटतंय?
एवढ्या लहान वयात म्हणजे त्याच्यापेक्षा किती म्हणजे वयस्कर असलं तरी त्यांना एवढं समज नाही, समजणार नाही. एवढ्या लहान वयात त्यांना पूर्ण जबाबदारी पडली समजा. आणि घरात फॅमिलीमध्ये पण सगळ्यासोबत व्यवस्थित आणि आमच्यासोबत म्हणजे असं कधीच वाटत नाही पुतणी आहे म्हणून.
आपल्या मुलासारखं.
मुलासारखं, हो.
आणि या सगळ्या गोष्टीचा विचार करत असताना की एका बाजूला वडिलाचं छत्र नसताना धार्मिक कामामध्ये एवढं समरस होणं, मग तुम्ही ह्यांना कधी साथ सहकार्य कशा प्रकारे, सुमितना किंवा त्यांच्या आईना कशा प्रकारे साथ सहकार्य तुम्ही देता?
हे बघा, त्यांनी मोठे आहेत घरात. त्यांनीच आम्हाला इथपर्यंत आणले. हा, एकमेकाला साथ देऊन, एकमेकाला समजून घेऊन.
एकीकडं श्रीमंत झाल्यानंतर आपले गरीब म्हणा किंवा सर्वसामान्य कुटुंबातल्याकडं द्वेष, मला जो अनुभव आहे, द्वेष तिरस्कारानं बघतात.
नाही.
तर तुम्हाला ह्यांचं, ह्यांच्या आईचं, ह्यांच्या होम मिनिस्टरचं वागणं कसं वाटतं?
चांगलं आहे, व्यवस्थित आहे. हा, कधीच असं गरीब म्हणून असं हे केलेलं नाही, सगळं हा समान.
तर आता मी माझी साडू बारामतीला राहतात, ते श्रीमंत आणि आम्ही साधा, आमचं घरी नव्हतं त्यावेळेस, किरायाच्या घरात राहायचं. तर एक आपलं आपल्याला गिल्टी कॉन्शियस की बाबा हे मोठे आहेत, आपण गरीब आहोत, असं कधी वाटतंय का?
नाही.
हा, त्याचं कारण काय?
स्वभाव.
हा, आणि ह्या सगळ्या स्वभावामध्ये एवढं माणुसकी, जिव्हाळा, पुन्हा कर्मचाऱ्याला सुद्धा भावासारखं, लेकरासारखं सांभाळतात, याबद्दल तुम्हाला काय सांगावं असं वाटतंय?
म्हणजे कधीच दुजं वागलं नाही त्यांनी. म्हणजे आता आईचेच म्हणावं तर आईचे संस्कार.
आता तुम्ही बघितलं, आजकालची मुलं स्वतःचा वाढदिवस वेगळ्या पद्धतीने करतात.
करतात. आता आम्ही मेन म्हणजे एकतर वारी चालू केला आणि विशेष म्हणजे वारीमध्येच त्याचा बर्थडे, वाढदिवस वारीतच.
हा, 2 तारखेला गेल्या वर्षी पुण्याला होते वाढदिवसाला, या वर्षी मला वाटतं रस्त्यात वाढदिवस आहे. तर तुम्ही तुमच्या पुतण्याविषयी किंवा सुमित भैयाविषयी काय सांगू इच्छितात किंवा तुम्हाला ही वारी घडत आहे याबद्दल तुम्हाला काय सांगावं असं वाटतंय? एवढा सगळा व्याप असताना आपली आपली कामधंदे, पैसे द्यायचे कुणाला तरी पैसे बाबा एखाद्या महाराजाला, मग हे एवढं करतात याविषयी?
नाही, तसं नाहीये त्याचं. स्वतः मेहनत मेहनत करून करतो तो. असं नाही की पैसे आहेत चला पैशावरच सगळं भागते. आणि तसं म्हणलं तर कोणी म्हणजे एवढ्या मोठ्या घरचे पैसे देऊन भागवतात, पण तसं नाहीये ह्याचं. तसं स्वतः मेहनत करणार.
तर
आता हे वारीमध्ये ह्याच्या वयाचं तर मी एकालाही बघितलं नाहीयेच.
बरं, ह्यांचं रहस्य काय वाटतं एवढं कायम आनंदी? आमच्या काकू आहेत, बद्दल आमच्या घरचे आहेत किंवा तो आपले नरवडे पाटील घर, म्हणजे एवढं प्रेमळ, म्हणजे माणुसकी याविषयी तुम्ही काय सांगू इच्छिता? आणखीन यांनी काय करायला पाहिजे असं वाटतंय तुम्हाला?
त्याचं आता जसं आहे ना तसंच आनंदी, तसंच स्वभाव, तसंच राहायला पाहिजे.
आणि राहणार, तसंच राहणार.
अच्छा, तर या दिंडीचा म्हणजे तुम्हाला एक कशामुळं आनंद वाटतोय की ही दिंडीमध्ये तुम्ही सहभागी झालात, ही आयुष्यातली ही तुमची पहिली वारी, तर या वारीमध्ये तुम्हाला आनंद म्हणजे कुठल्या गोष्टीचा सगळ्यात जास्त आनंद तुम्हाला वाटतोय?
म्हणजे आता हे सुमितनं एवढी व्यवस्था केली सगळं आणि ही व्यवस्था म्हणजे असं एवढं शिस्त हे मी पाहिलं नाही कधीच. आणि दिंडीत पण इतके वयस्कर लोक येतात आपल्यापेक्षा खूप, म्हणजे 70, 80-80 वर्षाचे येतात.
बरेच वारीतले लोक हे एकदम गरीब किंवा सर्वसामान्य कुटुंबातले असतात, पण सुमित असतील, त्यांच्या आईचा सगळ्या सत्संगाला पाठिंबा असतो, त्यांच्या मिसेसचाही पाठिंबा असतो.
हो.
तर तुम्ही याबद्दल म्हणजे काय सांगू इच्छिता? तुम्हाला जे वाटेल ते, बाबा हे चांगलं आहे, अजून करावं, किंवा आनंदाचं आहे, किंवा तुम्हाला आग्रह करून आणलं का तुम्ही स्वतःहून आलात?
नाही नाही, काहीच आग्रह नाही, मलाच वाटलं यावं म्हणून.
हा, तुम्ही येण्याची इच्छा व्यक्त केली.
हो.
अच्छा, मग आल्याचं तुम्हाला आनंद होतोय का पश्चाताप होतोय?
नाही नाही, खूप आनंद होतो.
अच्छा, मग
म्हणजे आता आले तर असं वाटते पुढच्या वर्षी पण यायची, म्हणजे असं तयारी. हा.
अच्छा, तर आता आपलं गावाकडं कसं असतंय, वेळेच्या वेळेवर जेवण नाश्ता ठरलेलं, मग या ठिकाणी सगळं वेळेवर?
तसं काय सगळं वेळेवर हो.
अच्छा.
आहे तशी व्यवस्था सगळी केलेली आहे त्यांनी सुमितने.
मग पावसात कधी भिजण्याचा योग आला का नाही या दिंडीमध्ये कुठं?
थोडस, जास्त नाही.
हा, अच्छा.
म्हणजे असं ऊन पण नाही, पाऊस पण नाही, व्यवस्थित आहे वातावरण.
अच्छा, मग बऱ्याच वेळा म्हातारे कोतारे लोक असतात किंवा हौसे गवसे नवसे जसं असतात, तर काही लोक हे यात्रेमध्ये मग टाइमपास म्हणून मनी नाही भाव देवा मला पाव असेही काही लोक असतात.
नाही तसं.
तर तुम्हाला पुढच्या वर्षी काय यावं वाटतंय आणखीन दिंडीत?
असं आवड निर्माण झाली त्याच्यात.
अच्छा.
हा. म्हणजे येईपर्यंत मलाच भरोसा नव्हता मी चलन आणि राहील एवढे दिवस.
म्हणजे तुम्ही पूर्ण यात्रा पायी चालू शकाल का नाही अशी गॅरंटी नव्हती?
नव्हती नव्हती, माझीच मला गॅरंटी नव्हती.
हा.
पण काही त्रास झाला नाही.
अच्छा, याशिवाय
याच्या आधी सुमितनं सगळी कल्पना दिली होती, शूज घ्या, हे घ्या, सगळं. मग ते शूज घेतले, परत शूज त्रास होऊ लागला, त्यांना पुण्यामध्ये एका मॉलमध्ये घेऊन गेला, तिथं काय चप्पल शूज घेण्यासाठी. म्हणजे प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टीपासून त्यांना लक्ष ठेवतो.
अच्छा. तर हे तुमचं तर लक्ष देतातच, पण सगळ्या लोकांना प्रेमानं आनंदानं घेऊन चालतात, याबद्दल तुम्हाला काय सांगावं असं वाटतंय?
एवढ्या लहान वयात त्यांना सगळ्यांना घेऊन चालतो, म्हणजे अनोळखी लोकांना पण त्यांना कधी असं नाही की गरीबही असू द्या, चालताना दिंडीत पण सगळ्यांना प्रेमाने बोलणार. असं नाही की आपल्यापाशी काय कमी आहे, कुणाला काय बोलायचं, असं त्याचा स्वभाव नाही.
एक प्रेमळ आपुलकी, जिव्हाळा.
आपुलकी
तर आता त्यांचा योगायोगानं 2 तारखेला वाढदिवस आहे, तर त्यानिमित्त तुम्ही काय सांगू इच्छिता वाढदिवसानिमित्त?
म्हणजे मला एकच असं म्हणजे एवढा आनंद होतो वाढदिवसाचा की विशेष म्हणजे त्याला वारीमध्ये म्हणजे आवड निर्माण झाली दिंडी द्यायची, आणि योगा त्याच्या दिंडीतच वाढदिवस येतो, एवढ्या म्हणजे चांगला योग त्याचा.
मग तुम्ही काकू म्हणून,
आणि वाढदिवसाला विशेष म्हणजे ह्यावेळेस आम्ही सोबत आहेत. दरवेळेस म्हणजे कसं दिंडी चालू केल्यापासून राहत नाही.
तर मित्र हो, सौभाग्यवती पार्वती महादेवराव मोरगे, सुमितजी मोरगे यांच्या काकू या दिंडीमध्ये आहेत. त्यांचं मत आपण ऐकून घेतलं. मित्र हो, एक खऱ्या अर्थानं प्रेम, जिव्हाळा, माणुसकी जे काय असते, नसता श्रीमंत माणसं ही थोडी वेगळी वागताना दिसतात, याला अपवाद सुमित मोरगे आहेत. मित्र हो, वारीतील अनुभव खरं म्हणजे कॅमेऱ्यापुढं बोलताना ताई ह्या पहिल्यांदाच बोलत आहेत आणि त्यांनी आपल्या <clears throat> पद्धतीनं मनोगत व्यक्त केलेलं आहे. वारी पंढरीची. तर आपण सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि मी ताई तुमचं मनपूर्वक Marathwada Neta परिवाराच्या वतीनं आभार मानतो. धन्यवाद. रामकृष्ण हरी.